नमस्कार मैत्रिणींनो, तर गणपती बाप्पाच्या पूजनाच्या दिवशी ते आपण 51 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवणार आहोत. तेही अगदी कोणत्याही पूर्वतयारीशिवाय इथे आपण मोदक जे आहेत ते इथे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे असे नारळ घेतलेले आहेत. नारळ फोडून आणि त्यामधून नारळ जे आहेत ते नारळाची साळ काढून घेतलेली आहे. जी चॉकलेटी रंगाची जी सालं असतात ती इथे आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर नारळ असा बारीक असा कापून घेतलेला आहे आणि मिक्सरला त्याचा असं बारीक किस करून घेतलेला आहे. तर इथे दोन नारळांचं आपलं चांगलं असं बारीक असं सारणासाठी आपण किस करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता आपण गूळ कापून घेणार आहोत. तर तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे गुळाचं प्रमाण इथे घेऊ शकता. तुम्हाला जर का जास्त गोड मोदक हवे असतील तर जास्त गूळ घेऊ शकता, कमी हवं असेल अगदी तर तुम्ही कमी गूळसुद्धा घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे आपण गूळ कोणता घ्यावा यावरसुद्धा गुळाची चव अगदी डिपेंड असते. तुम्ही अशा पद्धतीचा जर का थोडाफार काळसर असा दिसणारा जर का तुम्ही गूळ घेणार तर त्या गुळाची जी चव असते त्या मोदकामध्ये जे सारण आपण भरतो ते खूपच छान असं असतं, खूपच चवीला असं लागतं आहे अशा पद्धतीचं गूळ. त्यानंतर इथे आता आपण एका कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तर ते कढई नवीन असल्यामुळे त्याच्यावरून जे आहे स्टिकर जे आहे ते इथे मी काढून घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला असा ठसा दिसत असेल कढईला. तर इथे तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक असा चिरून घेतलेला गूळसुद्धा टाकून घेणार आहोत. तर गूळ जे आहे ते चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गुळाला जे आहे अगदी तार वगैरे येऊन द्यायची नाही, फक्त हलका असं शिजून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण गूळ जे आहे चांगलं असं शिजवून घेणार आहोत, तुपामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कोणी कोणी काय करतं की पाणीसुद्धा गूळ शिजवण्यासाठी टाकतात, परंतु इथे पाण्याचा वापर न करता तुम्ही तुपामध्येच गूळ जे आहे चांगला असं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे सकाळी सकाळी इथे आपण मोदक जे आहेत ते इथे बनवायला घेतलेले आहेत. अगदी झटपट असे इथे 51 मोदक इथे आता आपण तयार करून घेणार आहोत. तर अगदी 1.5 ते 2 तासाच्या आतच इथे आपण 51 मोदक इथे तयार केलेले आहेत, अगदी कोणत्याही पूर्वतयारीशिवाय. तर इथे गूळ जे आहे चांगला असा शिजत आल्यावर लगेचच इथे आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, जेणेकरून ड्रायफ्रूट्ससुद्धा गुळामध्ये चांगले असे शिजतील. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये खसखससुद्धा टाकू शकता.
तर इथे गूळसुद्धा चांगला असा शिजलेला आहे. तर अगदी तार वगैरे येऊ द्यायची नाही गुळाला, हलकासा असा फक्त शिजून घ्यायचा आहे गूळ आहे तो. तर आता आपण यामध्ये जे आपण नारळाचे जे मिक्सरला जसं बारीक केलेलं जे नारळाचं जे किस आहे तो आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत गुळामध्ये. सारण बनवण्याची प्रत्येकाची पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे, कारण कोणी काय करतं की गूळ आणि हे जे खोबऱ्याचं नारळाचं जे बारीक असं किस आहे ते एकाच वेळी टाकून घेतात आणि कढईमध्ये शिजून घेतात. तर इथे आपण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने सारण जे आहे ते इथे आता बनवणार आहोत. तर इथे आपण नारळाचं किस जो आपण केलेला होता तो यामध्ये आता टाकून घेतलेला आहे आणि चांगला गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गूळ जे आहे थोडाफार कालफट असा दिसत असल्यामुळे सारणाचा जो रंग आहे तो सुद्धा खूपच छान असा दिसतो, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे चांगलं असं नारळाचा जो किस आहे चांगला असा तो गुळामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. जर का तुम्हाला 51 मोदक बनवायचे असतील तर तुम्हाला 2 मोठ्या आकाराचे नारळ जे आहेत ते लागले जातात. तर 2 नारळामध्ये आपल्याला 51 मोदक सहज असे बनवता येतात, परंतु मोदक जे नारळ जे असतात ते थोडे मोठ्या साईजचे घ्यायचे आहेत, अगदी लहान घ्यायचे नाहीत, कारण मोठे घेतले तर 51 मोदकांसाठी तुम्हाला 2 नारळ लागतील आणि जर का छोटे नारळ घेतले तर 51 मोदकांसाठी तुम्हाला 4 नारळ लागतील. तर अशा पद्धतीने अगदी 2 नारळांच्या सारणामध्येच आपले 51 मोदक जे आहेत ते तयार होणार आहेत. तर इथे मी तुम्हाला मोदक बनवताना मी जास्त काही व्हिडिओ केलेला नाही, कारण सकाळी बनवत असल्याने आणि गणपतीची पूजेची सुद्धा खूप घाई झालेली असल्यामुळे जास्त मोदक बनवताना मला शूट करता आलं नाही. तर इथे आपला सिक्रेट पदार्थ जो आहे मिल्क पावडर ते इथे मी या सारणामध्ये टाकून घेतलेली आहे. तर मिल्क पावडर टाकल्याने अगदी मिल्की अशी टेस्ट येते मोदकाला. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे मोदक सारण जे आहे ते एकदा नक्की बनवून पहा, अगदी खूपच चविष्ट असे हे मोदक बनले जातात. तर इथे मिल्क पावडरसुद्धा चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आपलं सारण जे आहे ते चांगलं असं शिजलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता अगदी कोरडं झालेलं आहे. तर इथे आपलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण वेलची जायफळ पावडरसुद्धा टाकून घेऊयात.
त्यानंतर पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे उकळीची तयारी करून घेणार आहोत. तर त्यामध्ये एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात मोदक बनवायचे असतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. पिठाच्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. तर त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर साजूक तूप टाकलेलं आहे. तर आता इथे आपण पीठ टाकून घेणार आहोत पाण्यामध्ये आणि चांगलं मोदकाचं जे पीठ आहे ते असं शिजून घेणार आहोत कढईमध्ये. तर अगदी 2 तासाच्या आत तुम्ही इथे अगदी तुमची जरी प्रॅक्टिस नसली तरीसुद्धा 2 तासाच्या आत तुम्ही मोदक जे आहेत ते इथे बनवू शकता. तर इथे आता पीठ जे आहे पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही पीठ कोणतं, पिठासाठी तांदूळ कोणते वापरता यावर सुद्धा मोदकाची टेस्ट जी असते, मोदकाचं जे टेक्स्चर असतं ते डिपेंड असतं. कारण कधी कधी काय होतं की तुम्ही तांदूळ कोणते घेता त्यावर सुद्धा असतं डिपेंड. तर कधी कधी काय होतं की जे तुम्ही तांदूळ घेता ते जेव्हा आपण मोदक बनवतो ते अगदी चिकट बनले जातात. तर इथे बासमती तांदळाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर इथे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण या पिठावर झाकण ठेवून घेणार आहोत. तर 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ जे आहे चांगलं असं थोडं थोडं पाणी करून मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. तर इथे आपले 51 मोदक जे आहेत तयार झालेले आहेत. Bye bye.